सामान्य ज्ञान, मी ज्ञानी होणार. प्रश्न पहिला, जागतिक पर्यावरण दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर पाच जून. प्रश्न क्रमांक दोन, एका शतकात किती वर्ष असतात? उत्तर शंभर. प्रश्न क्रमांक तीन, जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? उत्तर रशिया, क्षेत्रफळानुसार. प्रश्न क्रमांक चार, संगणकाचा शोध कोणी लावला? उत्तर चार्ल्स बॅबेज. प्रश्न क्रमांक पाच, कोणता उत्सव रंगाचा उत्सव म्हणून ओळखला जातो? उत्तर होळी. प्रश्न क्रमांक सहा, क्रिकेट संघात किती खेळाडू असतात? उत्तर अकरा. प्रश्न क्रमांक सात, जगातील सर्वात मोठा प्राणी कोणता आहे? उत्तर ब्लू व्हेल. प्रश्न क्रमांक आठ, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? उत्तर मंगळ. प्रश्न क्रमांक नऊ, पृथ्वीवरील सर्वात उंच प्राणी कोणता आहे?
उत्तर जिराफ. प्रश्न क्रमांक दहा. आपल्या शरीरातील सर्वात संवेदनशील अवयव कोणता आहे? उत्तर त्वचा. प्रश्न क्रमांक अकरा. जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? उत्तर मंदारिन चिनी. प्रश्न क्रमांक बारा. तुमच्या संपूर्ण आयुष्यामध्ये शरीरातील कोणते दोन अवयव नेहमी वाढत राहतात? उत्तर नाक आणि कान. प्रश्न क्रमांक तेरा. जागतिक साक्षरता दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? उत्तर आठ सप्टेंबर. प्रश्न क्रमांक चौदा. रेडिओचा शोधकर्ता कोण आहे? उत्तर गुल्येल्मो मार्कोनी. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणता रंग शांततेचे प्रतीक आहे? उत्तर पांढरा. प्रश्न क्रमांक सोळा. मायक्रोसॉफ्टचा संस्थापक कोण आहे? उत्तर बिल गेट्स. प्रश्न क्रमांक सतरा. प्रथम विश्वयुद्ध कोणत्या वर्षादरम्यान सुरू झाले?
उत्तर एकोणीसशे चौदा. प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या सणाला प्रकाशाचा सण म्हटले जाते? उत्तर दिवाळी सण. प्रश्न क्रमांक एकोणीस. निरोगी प्रौढ व्यक्तीमध्ये किती दात असतात? उत्तर बत्तीस. प्रश्न क्रमांक वीस. भारताकडे किती क्रिकेट विश्वचषक आहेत? उत्तर दोन. प्रश्न क्रमांक एकवीस. पृथ्वीच्या वातावरणात कोणता वायू सर्वात जास्त प्रमाणात आहे? उत्तर नायट्रोजन. प्रश्न क्रमांक बावीस. जगात किती लोक आहेत? उत्तर सात अब्जापेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक तेवीस. सर्वात जास्त देशांचा खंड कोणता आहे? उत्तर आफ्रिका. बरोबर की चूक? प्रश्न क्रमांक चोवीस. गिरगिटची जीभ फार लांब असते, कधी कधी त्याच्या शरीरापर्यंत. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक पंचवीस. जगातील सर्वात सामान्य न संक्रामण रोग कोणता आहे?
उत्तर दात किडणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.